नॅशनल हायवेवर लवकरच चालणार बुलडोजर. अर्थात राष्ट्रीय महामार्ग कोपरगाव येवला नाका ते नांदेसर गेटपर्यंतचे अतिक्रमण लवकरच काढण्यात येणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 या कार्यालयामार्फत माहिती उपलब्ध झालेली आहे. 2 दिवसानंतर रोडच्या मध्यापासून 15 मीटरच्या पर्यंत मार्किंग आखली जाणार असून त्यानंतर काही कालावधी हा अतिक्रमणधारकांना देण्यात येणार आहे. त्यानंतर अतिक्रमण काढण्यात येणार आहे, नाहीतर गुन्हे होणार दाखल. सध्या तरी अतिक्रमणाचा विषय हा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेला जात आहे. कोपरगाव नगर परिषदेने सुद्धा अतिक्रमण काढलेले असून बरेचसे व्यापारी विस्थापित झालेले आहे. त्यांचे पुनर्वसन करावे अशी अर्थहाक व्यापारी वर्ग करत आहे. कोपरगाव नगर परिषदेने त्यांचे पुनर्वसन करावे, त्या माध्यमातून कोपरगाव नगरपालिकेला भरपूर उत्पन्न मिळेल, यात तीळ मात्र शंका नाही. सध्या तरी हा विषय अतिक्रमणाचा प्रत्येकाच्या तोंडात आहे. सतर्क 24 तास न्यूजकरता रहीम का पठाण, कोपरगाव. धन्यवाद.